नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. विधान परिषद निवडणुकीमध्ये अनेक जणांना किमयागार म्हटलं गेलं, पण खरं तर श्री Sunil Tatkare किमयागार आहे. अतुल कुलकर्णी तुमची जी मुलाखत घेतली त्यात जयंत पाटलाचे तुमचे संबंध तुम्ही काही लपवून ठेवले नाही. It was very cordial relationship. दुर्दैवाने त्यांचाच पराभव झाला. ही किमया साधली कशी? हसतात.
एक असं आहे की आम्ही सारं लक्ष केंद्रित केलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार निवडून आणण्यामध्येच.
हो,
आपण जर का एक पाहिलं तर जर काय संख्याबळ लक्षामध्ये घेतलं तर महाविकास आघाडीकडे असलेलं संख्याबळ हे तीन उमेदवार निवडून आणण्यासाठी योग्य होतं असं मला स्वतःला काय वाटत नाही
राईट.
महाविकास आघाडीकडे.
हो, लक्षात आलं.
आणि त्याच्यामुळे समन्वयाचा अभाव किंवा नेमकं काय हे आता संशोधनाचाच विषय त्या ठिकाणी आहे. कारण ज्या अर्थी शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकरांची उमेदवारी जाहीर होते याचा अर्थ उद्धवजी ठाकरे त्यांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे निर्विवादपणाने सत्य होतं.
हम्म.
अशा वेळेला मग काँग्रेस काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये ते प्रयत्नशील राहणारच.
हम्म.
स्वाभाविकपणाने काँग्रेसचा मागचा अनुभव जो लक्षात घेतला ज्यावेळेला चंद्रकांत हंडोरेंचा पराभव झाला त्याच्यामुळे काँग्रेस अतिरिक्त मतं आपल्याकडेच घेणार हेही त्या ठिकाणी नक्की होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा वेळेला हा धोका काय पद्धतीने स्वीकारला गेला याचं गणित काय माझ्याकडे उत्तर नाही.
हम्म.
खरं तर मला असं वाटतं महाविकास आघाडीचेच नेते या संदर्भातलं उत्तर देऊ शकतील.
नाही, ते फार व्यवस्थित रणनीती होती. क्रॉस वोटिंग होईल, श्री अजित पवार गटाचे आमदार जे आहेत ते त्यांना मदत करतील, असाच तर तो डाव होता श्री शरद पवार यांनी टाकलेला.
असा जर काय डाव असेल तर मग कोण तोंडावरती पडलं ते आपल्याला लक्षात येईल. सातत्याने लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि विशेष करून विधान परिषदेची निवडणूक घोषित झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार मोठ्या प्रमाणावरती फुटत आहेत, अमक्याला भेटले तमक्याला भेटले, अमुक झालं तमुक झालं, असं जे काही जाणीवपूर्वक प्रचारित करण्यात आलं, प्रचार करण्यात आला त्या गोष्टीचा आमच्याबद्दलची साशंकता निर्माण करण्यात आली.
हम्म. हम्म.
मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्वच आमदारांनी या संदर्भातलं आपलं एक जी काय निष्ठा आहे, विश्वास आहे नेतृत्वाबद्दलचा, तो त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त करून दाखवलेला आहे.
हम्म. पण जर पवार साहेबांनी स्वतःचा उमेदवार दिला असता तर
नाही, काही फरक नसता पडला यापेक्षा यापेक्षा या गणितात काही फरक पडू शकत नव्हता, पडणारही नाही.
कन्फर्म. काय झालं सर की एक परसेप्शन लोकसभेनंतर असं झालं होतं की अजित पवार गटामध्ये खूप, ते तुम्ही सांगितलंच आता, खूप अस्वस्थता आहे.
पण आपण पाहिलं की आमच्याकडे आमचं संख्याबळ चाळीस अधिक दादांच्या नेतृत्वामुळे पाठबळ देणारे, पाठिंबा देणारे दोन अपक्ष आमदार हे बेचाळीस, आम्हाला प्रत्यक्षात सत्तेचाळीस मतं मिळाली.
हम्म. मग हीच तर किमया साधली कशी?
आमची मतं आम्ही इंटॅक्ट ठेवण्यामध्ये यश मिळवलं. उलट जे दावा करत होते की त्यांच्याकडे आता दादांचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जाणार आहेत, त्यांच्या मतामध्ये सुद्धा घट झालेली आहे असं काल पराभूत उमेदवार जयंत पाटलांनी एका त्यांच्या मुलाखतीमध्ये स्पष्ट केलं आहे.
ते एक आमदार कोण ज्यांनी तुम्हाला मदत केली?
कुठे आम्हाला मदत केली मी म्हटलं
ते म्हणाले काल राष्ट्र म्हणजे महायुतीला मदत केली तुम्हाला, इन the sense महायुतीला,
नाही. एक असं आहे की आम्ही आम्हाला कोण मदत केली किंवा काय याच्याबद्दलचा तपशील मी काय त्या ठिकाणी सांगू इच्छित नाही, पण निर्विवादपणाने एक सत्य की आम्हाला पाच विधानसभा सदस्यांची मदत शंभर टक्के त्या ठिकाणी झालेली आहे.
ते काँग्रेस पक्षातले. <laughs> हे राजकारणातली जी गणित आहेत ना, एक चांगली गोष्ट झाली अजित पवार यांच्या दृष्टीने विचार करता, कारण ह्या विधान परिषदेच्या निवडणुका लागल्यापासून जी चर्चा सुरू होती ती हीच होती की अजित पवार गटामध्ये एक अस्वस्थता आहे आणि शरद पवार साहेबांनी खूप मोठा एक डाव टाकलेला. पण मला उद्धव ठाकरे यांचा पण डाव कळला नाही. त्यांनी मिलिंद नार्वेकर यांना यासाठी दिलेली असावी उमेदवारी, कारण की त्यांचे सर्व पक्षीय संबंध पाहता तो तर उमेदवार काही पडणार नाही. अस्वस्थता निर्माण झाली तर ती तुमच्याच गटात होईल आणि त्यांनी उमेदवारी दिल्यामुळं तुमचं ज्यांच्याबरोबर खूप चांगलं सख्य आहे ते जयंत पाटील पडले.
नाही, एक असं आहे की मला हेच आश्चर्य वाटतंय, अर्थात त्याचं उत्तर मी देणं अप्रस्तुत ठरेल. महाविकास आघाडीमध्ये ताळमेळ नव्हता.
राईट.
ज्या पद्धतीने एकंदरीत वातावरण निर्माण करण्याचा लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर प्रयत्न झाला आणि आता विधान परिषदेच्या निवडणुकीचं जर का आपण चित्र त्या ठिकाणी पाहिलं किंवा कालपासून पराभूत झाल्याच्यानंतर जी वक्तव्य महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांच्याकडनं येतात, ती सगळे वक्तव्य जर का त्याचा नीट विचार केला तर असं लक्षात येते की कुठलाही ताळमेळ न घेता ती निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या पाठीमागे कदाचित अति आत्मविश्वास असेल कोणाच्या मनामध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही आमदार फुटतील, तो आत्मविश्वास पूर्णपणाने फोल ठरला.
हम्म. ते फुटणार नाही आहेत.
कुठं फुटले?
हा,
उलट वाढले वाढले.
पण मग ते शंभर कोटीचा आरोप, दोन एकर जमीन दिली.
पराजय झाल्याच्या नंतर मग ते पचवायला सुद्धा मन लागतं आणि धाडस लागतं. पराजयाने जे आज संत एकदम हतबल झालेले आहेत, हताश झालेले आहेत, त्यांच्याकडनं ती अशा वेळची वक्तव्य येतात.
हो, जि जितेंद्र आव्हाड बोलले.
ते सांगावं नावं आणि बोलावं. अशी वदंत आहे की त्यांच्यात त्यांचं मत सुद्धा दुसरीकडे गेलं असं कोणतरी म्हणतंय, मला माहीत नाही.
जैन जितेंद्र आव्हाडांचा
हां, म्हणजे कदाचित महाविकास आघाडीमध्ये गेलं असेल त्यांच्या काही मैत्रीपूर्ण संबंधातून, मला कल्पना नाही.
आणि जयंत पाटील साहेब जे बोलतात इतके सगळे पैशाचे व्यवहार झाले, पाच कोटी झाले वगैरे.
असं आहे की मला काही त्याच्याबद्दल आज काही बोलायचं नाही.
राईट, ठीक.
आम्हाला एवढंच या ठिकाणी आज स्पष्ट करायचं होतं, ॲज फार ॲज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून की दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे सगळे आमदार इंटॅक्ट आहेत, आगामी येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा आत्मविश्वासाने सामोरं जाणार आहेत एक, आणि महायुती म्हणून ही निवडणूक लढण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पूर्णपणाने यशस्वी झाले. जो समन्वय, जो ताळमेळ महायुतीने यावेळेला दाखवला, हाच हाच आत्मविश्वास आणि हा समन्वय घेऊन आम्हाला विधानसभेला जायचं आहे. याहीपेक्षा अभूतपूर्व यश आम्ही विधानसभेला करू.
या विधान परिषद निवडणुकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दोनच प्रश्न राहिले आहेत माझे. आत्ता तुमच्या रायगड जिल्ह्यातलं राजकारण कसं बदलेल, कारण जयंत पाटील नाही आहेत.
नाही, एक असं आहे की एक निवडणूक काही सगळं राजकारण बदलते असं नाही.
हम्म.
मी अनेक वेळेला वक्तव्य केले की दोन हजार एकोणीस सालामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा एकही आमदार निवडून आला नाही. याचा अर्थ तो पक्ष संपेल असं मी कधी म्हणत नाही. एक विचारसरणी आहे, एक वोट बँक आहे, ती कदाचित कमी अधिक होऊ शकेल, पण दीर्घकाळ राज्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रभावी जयंत पाटील त्या ठिकाणी राहिलेत.
हम्म. हम्म.
चोवीस वर्ष त्यांनी विधान परिषदेमध्ये नेतृत्व केलं आहे. याचा अर्थ एका पराजयाने ते काही लगेच निराश किंवा हताश होतील असं मी काय मानत नाही. त्यांचाही स्वभाव आक्रमक आहे, तेही धाडसी आहेत, तेही त्या पद्धतीने लढवय्ये आहेत, ते त्याच्या पद्धतीने लढण्याचा प्रयत्न नक्की करू शकतील.
पण तुमच्या राजकारणाला काही सेटबॅक नाही ना स्थानिक पातळीवरच्या?
नाही नाही, एक असं आहे, माझ्या राजकारणाला कशाला सेटबॅक येईल?
हम्म.
कारण मी ज्या अर्थी या सगळ्या अगेन्स्ट ऑल ऑड्स मी ज्या अर्थी लोकसभेला माझ्या मागच्या निवडणुकीपेक्षा सुद्धा पन्नास हजार मतं घेऊन निवडून आलो, त्याच्यामध्ये महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचं मेहनत त्याच्यामध्ये सामावली गेलेली आहे.
हम्म.
भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, या सर्वांनीच जे काही ताकद त्या ठिकाणी लावली, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेना, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्ष, त्यांनी जो समन्वय दाखवला किंवा तो समन्वय निर्माण करण्यामध्ये उमेदवार नात्याने मलाही त्या ठिकाणी थोडंफार यश आलं. त्या साऱ्याची परिणती, कारण आपण बघाल की कुठल्याही पोस्ट पोल म्हणजे जे काही सर्वे दाखवत होते त्याच्यात मी विजय होणार असं कोण दाखवतच नव्हतं.
हां, आम्हालाही वाटत नव्हतं की तुमची मागची वेळची निवडणूक आणि आत्ताची फार टफ असेल.
आता तर त्याही तशी ती दिसलीच नाही.
हम्म.
उलट एक गट्टा काही विशिष्ट समूहाची मतं माझ्या विरोधात जाऊन सुद्धा यावेळेला मिळालेलं मताधिक्य हे नक्कीच लक्षणीय आहे.
हम्म. हम्म.
मी मतदारसंघातील जनतेचा ऋणी आहे.
राईट.
याचं कारण विकासाच्या मुद्द्यावरती मी सतत गेले चाळीस वर्ष त्या ठिकाणी काम करत आलो.
हम्म.
बाकी जात पात हा माझा विषय नाही, धर्म हा माझा, याच्यावरती मी कधी राजकारण त्या ठिकाणी केलं नाही. ज्या विकासाच्या मुद्द्यावरती सतत जनतेची सेवा करत आलो त्याचं फलित म्हणजे माझ्या निवडणुकीतलं ते यश आहे. उलट माझ्या विरोधामध्ये धर्म, जात याची वेगवेगळी समीकरणं मांडण्याचा खूप जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला आणि त्या सगळ्या त्या केलेल्या प्रयत्नाला उत्तर जनतेने दिलं, त्याचा मला खूप अभिमान त्या ठिकाणी आहे.
राईट. खरं म्हणजे आज आपण संवाद साधतोय ते बारामतीमध्ये होत असलेली महत्त्वाची सभा. ह्या सभेचं प्रयोजन अनेक लोक वेगवेगळ्या अर्थाने त्याचं विश्लेषण करतायत की हे काही विधानसभा का विधानसभेला तर आणखी बराच काळ आहे.
नाही, प्रत्येकजण आपापल्या परीने सोयीचा अन्वयार्थ काढत असतो.
हम्म.
महाराष्ट्राच्या इतिहासात जे जे अर्थसंकल्प मांडले गेले, मी एक अर्थसंकल्प मांडला, दादांनी दहा अर्थसंकल्प मांडले.
हम्म.
मला असं वाटतं हा सर्वात अत्यंत महत्त्वाचा राज्यातल्या गोरगरीब जनतेचा विचार करत अर्थसंकल्प त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मांडला गेला.
हम्म. हम्म.
ज्या कारणासाठी महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी वैचारिक संघर्ष केला, त्या नारी शक्तीला अधिक शक्तिमान करण्यासाठी हा अर्थसंकल्प महायुतीच्या मार्फत जो का मांडला गेलेला आहे त्याचं स्वागत महाराष्ट्रातली विशेष करून महिला भगिनी प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी करतायत. महिलांच्या अनेक योजना त्याच्यामध्ये अंतर्भूत केल्या गेल्यात. तरुणांच्यासाठी सुद्धा, युवकांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अनेक योजना करण्यात आलेल्या आहेत.
विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रतिमाह प्रशिक्षण वेतन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यामुळे दहा लाख विद्यार्थ्यांना त्याचा फायदा मिळणार आहे. दहा हजार कोटी रुपये त्याच्यावरती खर्च होणार आहेत. या राज्यातला शेतकरी, तुमचा आणि माझा महाराष्ट्र हा कृषीप्रधान महाराष्ट्र आहे, त्या शेतकऱ्यांचं वीज पंपचं बिल जे काही होतं ते त्या ठिकाणी माफ करण्यात आलेलं आहे.
हम्म.
बारा तास त्यांना दिवसभरामध्ये मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर ती आज कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हजार दोन हेक्टर मर्यादेपर्यंत आज अनुदान देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला.
हम्म.
ते अनुदानाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालं. कर्जमाफी झाली त्यावेळेला नियमितपणाने कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान जे काही जाहीर करण्यात आलं होतं ते सुद्धा आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होते. मला असं वाटतं इतका सर्वस्पर्शी अर्थसंकल्प शेतकरी, बहुजन, त्याचबरोबर ती महिला वर्ग, युवा शक्ती या सारांच्यासाठी जो अर्थसंकल्प होत आहे तो आता जनतेपर्यंत पोचावा या अर्थानेच जनसंवाद यात्रा आम्ही त्या ठिकाणी सुरू करतो.
पण मग अशा सगळ्या महाराष्ट्रात होणार?
उभ्या महाराष्ट्रात होतील. अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सारा त्याचा तपशील त्या ठिकाणी घोषित करणार.
राईट. पण असंही म्हणतात, म्हणजे तुमच्या विरोधी घटक असं म्हणतात की विधानसभा सुद्धा दादांना जड आहे बारामतीत, म्हणून सुरुवात बारामती.
असं नाही आहे. शेवटी आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आहेत, इथून सुरुवात करावी असं आम्ही सामुदायिकरित्या मांडलं.
ओके.
दादाने याच्या बाबतीमध्ये काही सांगितलं नाही. पक्षाचे ज्यावेळेला कोर ग्रुप कार्यकारिणीची बैठक झाली <clears throat> त्यावेळेला अशा प्रकारचा जनसंवाद यात्रा सुरू करायची असं ज्यावेळेला मी नक्की केलं, निर्धारित केलं. गेल्या आठवड्यात मी सतत तीन दिवस पक्षाच्या बैठका घेतल्या होत्या.
ओके.
पक्षाच्या सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनच्या होत्या, जिल्हाध्यक्ष पक्षाचे बोलवण्यात आले होते, कार्यकारिणीचे सदस्य वेगळे बोलवले बोलवले होते, सगळ्या सेलच्या प्रमुखांना बोलवलं होतं, आमदारांची स्वतंत्रपणाने बैठक घेतली होती. त्यावेळेला या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवत असताना याची सुरुवात कुठून आपण करावी अशी ज्यावेळेला पक्षामध्ये चर्चा केली त्यावेळेला पक्षातल्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की नाही, याची सुरुवात आपण बारामतीपासून करूया.
पण मग त्याच दिवशी विधान परिषदेचा निकाल आला, त्याच दिवशी दैनिक सकाळचा लोकांचा म्हणून एक सर्वे आला आणि त्याच्यात असं दिसतं की महाविकास आघाडी अजूनही अप्पर हँड आहे त्यांना.
एक असं आहे की सर्वे हे आता त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत, आजच त्याच्याबद्दल काय भाष्य करणं उचित राहणार नाही.
Right, okay.
एकदा आम्हाला जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने सबंध महाराष्ट्रामध्ये फिरू द्या, महाराष्ट्रामध्ये नेमकं वातावरण काय त्यावेळेला अनुभवायला मिळेल.
आणि ह्या चार महिन्यात ते परसेप्शन बदलता पण येऊ शकतं.
आम्हाला विश्वास आहे की ज्या विकासाच्या मुद्द्यावरती गेले पस्तीस वर्ष अजितदादा महाराष्ट्रामध्ये काम करत आलेत, त्या विकासाच्या मुद्द्यावरती ज्याला महाराष्ट्रातल्या गरीब जनतेच्या पुढे जाऊ. हे बघा, अजितदादांनी वेगवेगळ्या खात्याचा मंत्रिपद घेतलेला आहे.
सांभाळलेलं आहे.
<clears throat> अशा वेळेला पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि माझं कोकण असेल, या प्राशी प्रादेशिक विभागामध्ये प्रचंड प्रमाणावरती वेगवेगळ्या विभागाच्या अंतर्गत त्यांनी केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवणं हा आमचं त्याच्यातलं उद्दिष्ट आहे. विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. आम्ही सत्तेसाठी आपापलेले नाही आहोत, केवळ विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही सत्तेमध्ये सहभागी झालो. त्या विकासाच्या मुद्द्याच्या अनुषंगानेच हा जो अर्थसंकल्प आहे, मला असं वाटतं तो अभूतपूर्व आहे. त्याचं स्वागत जनता करते, टीकाकार करणार नाहीत, कारण त्यांना त्यांचंच निवडणुकीतल्या अस्तित्वाच्याबद्दल भय निर्माण झाल्यामुळे कदाचित ते नाही करणार. पण जनता ज्यावेळेला स्वीकार त्याचं स्वीकार करते, अभिमानाने स्वीकार करते, आनंदाने त्याचं स्वागत करते, याचा अर्थ असा आहे की आता अधिक जनतेपर्यंत जाण्याची आवश्यकता आहे.
पण मग तुम्हा तिन्ही राजकीय पक्षांना एकत्रित येऊन महाराष्ट्रासमोर मेसेज द्यावा म्हणून आपल्या प्रवक्त्यांना पण सांगावं लागलं की जरा जा बाहेर बोलताना थोडीशी काळजी घ्या.
हो, स्वाभाविकच आहे, कारण ज्या उणीवा, ज्या चुका लोकसभेच्या वेळेस झाल्या होत्या त्या आम्ही पूर्णपणे दुरुस्त करतो आहोत. या अर्थसंकल्पाच्या दृष्टिकोनातून सुद्धा षण्मुखानंद हॉलमध्ये तिन्ही महायुतीच्या सर्वच घटक पक्षांचा मोठा मेळावा झाला, तो चोवीस तासामध्ये झाला आणि महाराष्ट्रातल्या तिन्ही पक्षाचे आणि मित्र पक्षांचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. मला असं वाटतं एक चांगला मेसेज त्याच्यातून आम्ही त्या ठिकाणी दिलेला
आणि आता आर एस एस आणि भाजपचा जो काही आक्षेपाचा मुद्दा माध्यमात चर्चेला आलेला होता तो राहिलेला नाही आहे,
आहे. तो माध्यमातल्या चर्चेपुरता सीमित होता, बिलकुल नाही.
त्याच्यापेक्षा जास्त नव्हता तो. चला, thank you so much sir. एक शेवटचा प्रश्न, विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचं वैयक्तिक परसेप्शन काय, जागा आणि निवडून?
नाही, मी आता एवढंच ठरवलं की आता जनसंवाद यात्रा पूर्ण करायची आणि मग यावरती भाष्य करायचं.
Right, thank you sir, thank you so much.
Thank you.
Sunil Tatkare हे सीझन पॉलिटिशियन आहेत, त्यांनी काही मॅसेज दिलाय, पूर्ण काही उकल केलेली नाही आहे आणि ती वेळ पण नाही, कारण आणखी बराच काळ बाकी आहे सगळ्या गोष्टी व्हायला. पण एक दादाचं ब्रँडिंग मात्र नव्याने होताना मला दिसतंय.
असं नाही आहे. दादा दादा itself is a brand.
<laughs>
दादाची राजकारणातली छबी तुम्ही एक्क्याण्णवपासून पाहत असाल तर दादानी स्वतःचंच एक वेगळं ब्रँड तयार केलं. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये एकच वादा अजितदादा ही जी फ्रेजॉलॉजी आली, किंवा वसंतदादानंतर कोण दादा तर अजितदादा, वसंतदादा वसंतदादा स्वातंत्र्य सेनानी, दादांची तर तुलना कोणाशीच आत्तापर्यंत होऊ शकली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
पण आज महाराष्ट्रातली आज तरुणी असेल, गरीब जनता असेल, ती आज प्रत्येकजण म्हणते की एकच वादा अजितदादा.
आणि मध्ये साहेब होते की पण.
मी दादांच्या पुरता बोलतो आहे आणि दादाने ते समर्पकपणाने जनतेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करून निश्चितपणाने दाखवलेलं आहे.
ओके,
वसंतदादा ते अजितदादा असं म्हटलं.
चांगली टॅगलाईन आहे, <laughs> चांगली टॅगलाईन दिली. पण हे जरांगेंच्या आंदोलनावरती तुमच्याकडे काही उपचार आहेत सध्या?
मी या विषयावरती काय बोलणार नाही.
Thank you so much. Cameraman Niketan मानेसह me Rahul Kulkarni, N D T V Marathi, Baramati.